हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन चॅनलमध्ये आणि या चॅनलवरच्या आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फ सगळ्यात पहिलं सांगते, हा चॅनल सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे तो म्हणजे सगळ्या मराठी माणसांपर्यंत चांगली व्यवस्थित माहिती पुरावी जावी त्यांच्यापर्यंत. मला जे नॉलेज आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवता यावं एवढी एकमेव माझी इच्छा आहे आणि त्यासाठीच मी हे चॅनल चालू चालू केलं आहे आणि तो एकच उद्देश होता ह्या चॅनल चालू करायचं. तर त्यावरचा आपला पहिला व्हिडिओ आहे. ह्या चॅनलमध्ये तुम्हाला सगळे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ भेटणार आहे, सगळं काही शिकायला भेटणार आहे, वेगवेगळे फॉर्म कसे भरायचे, यूट्यूब चॅनल सगळ्या रिलेटेड तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ मी टाकत जाणार आहे. फक्त मला जसा टाईम भेटेल तसा मी कधी दोन दिवसातून म्हणजे आठवड्यातून आपले दोन व्हिडिओ किंवा जास्तीत जास्त तीनच व्हिडिओ येतील, त्याच्यापेक्षा जास्त व्हिडिओ येणार नाही. आणि तुम्ही जे जे क्वेश्चन असतील, तुमचे जे प्रश्न असतील त्याच्या रिलेटेडसुद्धा आपण व्हिडिओ, त्याच्या म्हणजे जे काही क्वेश्चन आहेत ना त्याचं उत्तरसुद्धा एखाद्या एखाद्या व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये आपण देत जाऊया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यूट्यूब चॅनलविषयी सांगणार आहे. खरं तर आज मी तुम्हाला व्हिडिओ चॅनल चालू कसं करायचं ह्याच्यावरतीच टाकणार होते, पण त्याच्यानंतर मी ठरवलं की आपण पहिल्यांदा सुरुवात कशी करायची, काय काय गोष्टी लागतात आणि तुम्ही स्टार्टअप कसं करू शकता त्याविषयी बोलूया. त्याच्यानंतरच आपण पुढची पायरी पुढच्या पायरीवरती चढूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की चॅनल चालू करण्यासाठी खूप जास्त इन्व्हेस्टमेंट करायची गरज आहे का, किंवा काय लागतं, किंवा किती मोबाईल कसा लागतो, किंवा कॅमेऱ्यातून शूटिंग करावं लागतं, कशा बऱ्याच साऱ्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे माझे व्हिडिओ बघून शंभर जणांपैकी अगदी दहा जण जरी सक्सेसफुल झाले ना तरीही माझ्यासाठी चांगलं आहे. तर चला वेळ न घालवता मी सांगते. तर तुम्ही जर गृहिणी असाल किंवा तुम्ही तुमच्यापैकी काही सगळ्यात जण काय वुमन्स नसतील, मेन्स पण असतील, जसं की काही काही तुम्ही करताय, तुम्हाला त्याच्या रिलेटेड ब्लॉगिंग करायचं आहे, काही करायचं आहे त्यासाठी, तर तुम्ही जर घरातलं काही दाखवणार असाल, तुम्ही काही करताय, समजा तुम्ही हँडरायटिंगचं दाखवताय, मेहंदीचं दाखवताय व्हिडिओ करून, किंवा किचन रेसिपी दाखवताय, शिलाई कामाचं दाखवताय, तशा वेळी तुम्हाला फक्त एकच इन्स्ट्रुमेंट लागतं यूट्यूबचे व्हिडिओ बनवा बनवण्यासाठी, ते म्हणजे हे चा स्टँड, जे की फक्त एकशे वीस रुपयाला आहे. याची लिंक तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. आता स्टॉकमध्ये असेल का नाही माहीत नाही, पण असेल कदाचित, आज नसेल तर उद्या येईल. तर आत्ता चालूला मला ह्याची प्राईस माहीत नाही आहे, पण मी हे घेतलं होतं फक्त एकशे पंधरा रुपयाला. जास्तीत जास्त तीस चाळीसच्या आसपास आता वाढलं जरी असेल तरीही असेल. त्यानंतर दुसरं तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे मोबाईल. ह्या दोनच गोष्टी तुम्हाला गरजेचं आहेत यूट्यूब चॅनल चालू करण्यासाठी. जर तुम्ही रेसिपीचे व्हिडिओ किंवा काहीतरी शूट करून दाखवणार असाल, फेस न दाखवता तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही याच्यावरती फेसही दाखवू शकता. डायरेक्ट मोबाईल इथं आपल्याला लावायचा आहे आणि समोर असं मोबाईल ते पकडायचं आहे आणि असं तुम्हाला बोलायचं आहे, जास्त काही नाही. पण तुमचं कमी किमतीमध्ये किम कमी पैशामध्ये सुरुवात करा, कारण कसं आहे पुढे जाऊन तुमचा चॅनल मॉनिटाईज झाला नाही झाला ते पुढचं पुढं आहे ना. मग नंतर उगाच असं नको व्हायला की हजार रुपयाचं स्टँड घेतलं आणि धड मोबाईल चॅनल पण चालू नाही झाला, चॅनल चालला पण नाही, पैसेही नाही मिळाले, मग काय फायदा एवढं चार स्टँड घेऊन. गिल्ट नको वाटायला मनाला, त्यासाठी तुम्ही कमी किमतीचं घ्या. शंभर दोनशे रुपये आपले इकडे तिकडे गेले तर एवढं काही वाटत नाही, पण हजारांमध्ये जर ज्यावेळेस पैसे आपले वेस्ट जातात त्यावेळेस मनालाही लागतं. आणि आता येतो प्रश्न मोबाईलचा, तर मोबाईल कोणता पाहिजे? असं काही नाही की तुम्ही महागडा मोबाईल घेतला पाहिजे किंवा कॅमेरातून शूट केला पाहिजे, काही नाही आहे. तुम्ही दहा हजारापासून मोबाईल घेऊ शकता. फक्त मोबाईल घेताना क्लॅरिटी चेक करा आणि स्टोरेज चेक करा. स्टोरेजमध्ये बघा दोनशे छप्पन्न असं असावं, एकदमच कमी एकशे छप्पन्न एकशे अठ्ठावीसवाला तसं नका घेऊ, दोनशेच्या वरचं घ्या, जेणेकरून तुमचा त्याच्यामध्ये बऱ्यापैकी स्टोरेज राहील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईल कोणता घ्यावा, तर मी सांगेल राहिला प्रश्न की मोबाईल क्लॅरिटीसाठी कोणता चांगला आहे, तर मी सुरुवात केली होती ना माझ्या हा मोबाईलपासून नाही, तर माझा याच्या आधीचा दुसरा रिअलमीचा टेन प्रो होता तो घेतला होता, त्याच्यामध्ये माझे चांगले व्हिडिओ क्लॅरिटी दिसायची, पण त्याचा कॅमेरा थोडा माझा मूल लहान लेकरू असल्यामुळे त्याने खराब केला. त्यानंतर मी हा रिअलमी पी इलेवन प्रो घेतला होता, तर ह्याचासुद्धा कॅमेरा क्लॅरिटी सगळं काही चांगलं आहे. म्हणजे याचं स्टोरेज पण खूप आहे, तुम्ही कितीही व्हिडिओ बनवला तरी स्टोरेज फुल अजिबात दाखवत नाही आहे. बघा माझं स्टोरेजचे व्हिडिओ याच्यातूनच बनायचे, अजिबात स्टोरेज कमी पडत नाही या मोबाईलचा. तर मला वाटतं हा तुम्ही घ्या, काहीतरी बारा तेराच्या हजारच्या आसपासच मोबाईल आहे, याच्यापेक्षा जास्त नाही. हाच नसेल तर तुम्ही रिअलमी पी वन प्रो घ्या, जो ज्याच्यातून आता मी शूट करते तो मोबाईलसुद्धा चांगल्या क्वालिटीचा आहे, फक्त सोळा हजारला आहे. कोणताही मोबाईल घ्या वीस हजारपेक्षा कमीचा आणि दहा हजारपेक्षा वरचा घ्या, ज्याने क्लॅरिटी थोडी बरी येईल. मोबाईल घेताना तुम्ही बाकी काही चेक करू नका की काय बाय ह्याहून त्याहून, एवढंच चेक करा की कॅमेराची कॅमेरासाठी किती स्टार त्यांनी दिलेले आहेत, म्हणजे जो आपला रिव्ह्यू असतो रिव्ह्यू चेक करायचा की कॅमेरासाठी किती रिव्ह्यू आहे त्याच्यातून, व्हिडिओसाठी क्लॅरिटीसाठी, आणि रिव्ह्यू बघून तुम्ही मोबाईल घ्या. मग तुम्ही तो कोणताही घ्या, असं नाही की रिअलमीचाच घेतला पाहिजे, कोणताही घ्या. तर विवोचा किंवा ओप्पोचा माझ्या म्हणण्याने घेऊ नका, कारण की त्याने माझ्याकडेही पहिला होता, ह्याच्या आधीचा मला दिला होता, मला तो अजिबात आवडला नव्हता, कारण खूप ब्लर ब्लर असं आपली स्किन दिसते, गोरं गोरं करून ठेवतं पण त्याला क्लॅरिटी नाही दिसत, गोरं गोरं नुसतं दिसतं. जसं आता ह्याच्यातून हे माझे रिअल खेचतंय तसं रिअल खेचत नव्हता तो मोबाईल, त्याच्यामुळे तो काय तुम्ही घेऊ नका. तर ह्या दोनच वस्तू तुम्हाला लागणार आहे. राहिला प्रश्न माईकचा, बऱ्याच जणांचे कमेंट असतात की माईक आहे का तुमच्याकडे? माझ्याकडे कोणत्याही प्रकारचा माईक नाही. माईक काय स्वस्त आहे का? चार आणि पाच हजार रुपये कोणत्या माईकला भरणार? आणि वायर वायरचा असतो माईक, तो दीड दोन हजाराला भेटतो, पण त्याची काय वायर कुठंपर्यंत आपण सोबत घेऊन जायचं. आणि राहिला प्रश्न दीड दोन हजाराला पण एक माईक येतो, मी ही घेतला होता स्टार्टिंग, म्हणजे मी मागवला होता, पण त्याने जो बाहेरचा वायस आहे ना, आपण माईक ह्याच्यासाठी घेतो की आपला बाहेरचा जो कालवा आहे ना तो कालवा आपल्या व्हिडिओमध्ये न यावा म्हणून, पण त्याने असं काही नाही. तुमचा माय माईक जर भारीतला असेल तरच फक्त तुमचा आवाज हा क्लिअर माईकच्याद्वारे येतो. जसं की दी चार हजारचा पाच हजारचा तोच चार हजारच्या खालचा कोणताही माईक तुम्ही घ्या, त्याचा आवाज बरोबर खेचत नाही आहे.
खूप असं हल्ल्यासारखा खरखर असं आवाज होतो, त्याच्यामुळे नकाच घेऊ, माईकच्या फंद्यात पडू नका. चॅनल मॉनिटाईज होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्ही घ्या. माझं सांगायचं झालं तर आतापर्यंत मी यूट्यूबद्वारे खूप सारे पैसे कमवलेले आहेत, पण अजून मी माईक घ्यायच्या किंवा चांगला ब्रँडेड मोबाईल घ्यायच्या फंद्यात पडलेली नाही आहे. पुढचं पुढं बघू, थोडा आपली परिस्थिती सुधारल्याच्या नंतर घेऊया चांगला आयफोन वगैरे, पण आता तरी नको सुरुवातीला असं मला वाटतं. त्यानंतर राहिला प्रश्न, जर तुम्ही डेली ब्लॉग करणार असाल, घरातलं दाखवणार असाल किंवा कोणतंही साफसफाई वगैरे दाखवत असाल तर तुम्हाला ह्या स्टँडची गरज आहे. हे स्टँड तुम्हाला फक्त साडेतीनशे रुपयाला फ्लिपकार्टवरती भेटतं. टू इन वन आहे, म्हणजे तुम्ही इथं मोबाईलही लावू शकता, मोबाईलचं हे जे स्टँड आहे ते, तर त्याच्याद्वारे तुम्हाला लाईट पाहिजे असेल तर तुम्ही इथं रिंग लाईट पण वरती अटॅच करू शकता, जेणेकरून लाईटचा सुद्धा फोकस तुमच्या चेहऱ्यावरती येईल आणि तुमचा व्हिडिओ अजून जास्त छान दिसेल. राहिला प्रश्न व्हिडिओ कधीही घरामध्ये असं कुठल्या तरी कोपऱ्यात बसून शूट करू नका, एकतर खिडकीच्या समोर करा, दरवाजाच्या समोर करा, तरच तुमचा तो चेहऱ्यावरती लाईट आली पाहिजे, तरच तो व्हिडिओ क्लॅरिटीला चांगला दिसेल. तर हे स्टँड आहे ना रफ अँड टफ आहे, कितीही वापरा. माझा मुलगाच आहे तो सुद्धा इकडे तिकडे पाडत असतो, पण त्याला काही होत नाही. रफ अँड टफ आणि कमी किमतीमध्ये आहे. मी सांगेन ब्लॉगर आता जे आहेत यूट्यूबचे, त्यांच्या कोणाकडे हजार रुपयेपेक्षा कमी किमतीचं स्टँड नसेल, सगळ्यांकडे एकदम महागडे महागडे स्टँड असतात, अदिदासचे वगैरे, ते खूप वेगवेगळ्या कंपनीचे वापरतात. पण मला वाटतं की हे चांगलं आहे आपल्यासाठी, <laughs> गरिबांसाठी, मिडल क्लासपेक्षाही खालच्या लेवलच्यांसाठी हे चांगलं आहे, तर तुमच्याकडे हेच असायला हवं. राहिला प्रश्न आता तुमचा की एडिटिंगचा, शूटिंगचा, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शूटिंग कसं करायचं ते तुम्हाला दाखवते. शूटिंग करून एडिटिंगसाठी कोणकोणते ॲप घ्यायचे तेही मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. पण ह्याच्या आधी मी तुम्हाला मोटिवेशन मोटिवेट करण्यासाठी एक गोष्ट क्लिअर करते की बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, खरंच आपण यूट्यूबवर मेहनत तर घेऊ पण पैसे मिळतील का? एक हजार एक काय एक लाख एक जरी म्हणायला लावलं ना तरीही मी सांगेन तुम्हाला यूट्यूबद्वारे पैसे मिळतात. हे खरं खरं आहे, अजिबात खोटं नाही. यूट्यूब फेसबुकद्वारे तुम्हाला पैसे भेटतात, इन्स्टाद्वारे तुम्हाला कोलॅबरेशनचे पैसे भेटतात, प्रत्येक ह्याच्यावरती तुम्हाला पैसे भेटतात. असं काही नाही की बऱ्याच जण म्हणतात की आपल्या टाइमपाससाठी व्हिडिओ बनवायचे आहेत, कुठं पैसे भेटतात. अजिबात नाही. मी स्वतः आतापर्यंत खूप सारे पैसे लाखामध्ये कमवलेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हीही कमवू शकता. असं अजिबात नाही की तुम्ही कमवू शकत नाही. खूप सारे पैसे मी मागच्या नोव्हेंबरपासून पैसे कमवते. ह्या नोव्हेंबरला एक वर्ष, आता पुढच्या नोव्हेंबरला दोन वर्ष होतील, दोन वर्ष होत आले, दीड वर्ष तर झालं आहे की मी पैसे कमवते यूट्यूबद्वारे आणि मला चांगलं पेमेंट येतं. त्याच्यामुळे पैसे येतात का हा पहिल्यांदा तो प्रश्न तुमच्या डोक्यातून काढून टाका. हो, पैसे येतात आणि पैसे येतात हे शब्द तुमच्या कानावर येतील तेव्हाच तुम्ही तयारीने जोमाने सुरुवात कराल आणि जोमाने सुरुवात करा टाइमपास म्हणजे असं मध्ये मध्ये गॅप देऊ नका की टाइमपाससाठी आपण व्हिडिओ बनवतोय, मग आज बनवलं उद्या नाही बनवलं तर चालतंय, अजिबात नाही. जर तुम्हाला सक्सेस पाहिजे असेल तुम्हाला त्याच्यामध्ये जीव ओतून कष्ट करावे लागतील. आम्ही सुद्धा मी सुद्धा केलेले आहेत कष्ट, तेव्हा कुठे आता सक्सेस आहे, तेव्हा कुठे आता लोक ओळखतात आणि चार पैसेसुद्धा आपल्या घरात येतात. खरं तर प्रत्येकजण हा पैशासाठी करतो, पण यूट्यूबद्वारे जर तुम्ही सोशल मीडियावरती आला तर तुमचं एक स्वतःची ओळख निर्माण होते. जशी माझी झाली, मला वाटलं नव्हतं की माझी ओळखही निर्माण होऊ शकते, पण आता माझी ओळख निर्माण झाली. माझं मला सगळेजण ज्यावेळेस बोलतात त्यावेळेस तुम्ही काजल लाईफस्टाईल चॅनलचे ओनर का, <laughs> तर डायरेक्ट असं बोलतात. त्याच्यामुळे छान वाटतं, खूप छान वाटतं, ऐकायलाही छान वाटतं आणि आपलं नाव होतं. जॉब करून तुम्हाला फक्त पैसे भेटतात नाही नाव, पण तुम्ही सोशल मीडियावरती असाल त्यावेळेस तुम्हाला तुमचं नाव भेटतं, तुमची ओळख भेटते, जी की आपल्याला बाकी कुठेही भेटणार नाही. घरामध्ये जर हाऊसवाईफ ना तर काडी मात्र किंमत नसते. तर ठीक आहे, चला मी तुम्हाला मोटिवेट करण्यासाठी हे काही मुद्दे सांगितलेले आहेत आणि तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मी पुढे हळूहळू देत राहीन की किती डॉलरला किती व्ह्यूजला किती डॉलर वगैरे येतात. पहिली गोष्ट, आता आजचा व्हिडिओ एवढ्या पुरताच होता. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ह्या दोन्ही स्टँडने शूट कसं करायचं आणि त्याचसोबत एडिटिंगसाठी लागणारे ॲप कोणते घ्यायचे, सगळे जे सोप्यातले सोपे ॲप आहेत ना ते मी तुमच्यासोबत शेअर करेन. मी जो करते तोच नाही तर माझ्या ह्याच्या व्यतिरिक्त अजून दोन तीन ॲप मी तुमच्यासोबत शेअर करेल, जेणेकरून तुम्हाला त्याची आयडिया येईल. पण सुरुवातीला एक एक ॲप आपण जाऊया, जसं मी एक एक ॲपद्वारे तुम्हाला एडिटिंग शिकवत जाईल तसं मी तुम्हाला शिकवेन. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ शूट कसा करायचा आणि एडिट कसा करायचा ते बघूया. तुम्हाला व्हिडिओ शूटिंग आणि एडिटिंग जमलं तरच तुम्हाला पुढची पायरी करायची आहे की यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे. तर पहिल्यांदा तुम्हाला व्हिडिओ शूट आणि एडिट करता आलं पाहिजे, त्याच्यानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल चालू करा. त्याच्यामुळे मी पहिल्यांदा शूट आणि एडिट शिकवेल, त्याच्यानंतर मी तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करायला शिकवेन आणि पहिला व्हिडिओ अपलोड करायला शिकवेल. व्हायरल होण्यासाठी बरेच सारे टिप्स देईल, तर त्या तुम्हाला हळूहळू पुढे भेटत जातील. तर चला, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करा की उद्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिला मिळाला पाहिजे तुम्हाला आणि बघता आला पाहिजे, तुम्हाला त्याच्यातली मेन माहितीही घेता आली पाहिजे. तर चला, आपल्या ह्या चॅनलला आजच्या म्हणजे ह्या चॅनलला माझ्याकडूनही शुभेच्छा आणि तुमच्याकडूनही भरभरून शुभेच्छा द्या, जेणेकरून पुढच्या गुढीपाडव्यापर्यंत आपला हा चॅनल खूप मोठ्या उच्च स्तरावरती असेल त्यासाठी. तर चला, मी थांबवते आजचा व्हिडिओ इथंच. आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.